नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातल्या रंजक बातम्या जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिकेत एका दिग्गज अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर काय आहे पूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. झी मराठीने नुकतंच त्यांच्या सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये आपल्याला लोकप्रिय मराठी अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी दिसत आहेत. त्याचबरोबर त्या वकिलाच्या पोशाखात दिसत आहेत. त्या प्रोमोमध्ये त्या म्हणतात की मी कधीच केस हारत नाही, माझ्यासमोर कधीच कोण टिकत नाही, आताही मीच जिंकणार आणि तुमच्या लाडक्या कुटुंबाला न्याय मिळवून देणार. तुम्हाला काय वाटतं, कोणतं कुटुंब असेल व कोणती मालिका असेल, असं मधुगंधा कुलकर्णी म्हणत आहे. त्यामुळे आता एका मालिकेत कोर्ट ड्रामा पाहायला मिळणार आहे व यात वकिलाची भूमिका मधुगंधा कुलकर्णी साकारणार आहे. अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे की सावळ्याची जणू सावली किंवा लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये कोर्ट ड्रामा पाहायला मिळणार आहे. नेमकं कोणत्या मालिकेत मधुगंधा कुलकर्णीची एंट्री होणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक आता उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच मनोरंजन विश्वातल्या खऱ्या व नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.